हे बघा, रस्सा भाजी आहे दोडक्याची बनवलेली आहे, मस्त लगे चविष्ट झणझणीत बनवलेली आहे. मी अगोदर याची रेसिपी दिलेली आहे भरलेल्या दोडक्याची, ती आहे आपल्या चॅनलवरती. आता ही मी रस्सा भाजी बनवलेली आहे पातळवानाची, झणझणीत खूप छान आहे. तुम्हाला मी याची रेसिपी दाखवते, चला. नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मी रस्सा भाजी बनवत आहे दोडक्याची. हे दोडके घेतलेत, बारीक चिरलेले आहेत ते दोडके स्वच्छ धुवून घेतले, दोन पाण्यातून काढलेले आहेत. हे बघू शकता साहित्य आहे आपलं. इथे लसण घेतलेलं आहे, कोथिंबीर, टमॅटो घेतले, जिरे आहेत, लाल तिखट आहे यामध्ये, हळद पावडर, थोडासा गरम मसाला घेतला आहे आणि चवीनुसार नमक आहे. गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये मी तेल टाकून घेते. तेल तपलं की यामध्ये मी जिरे टाकते, जिरे टाकते यामध्ये. जिरे छान आता कडकडले. आता यामध्ये मी लसूण अद्रकची पेस्ट आहे ती टाकून घेते, छान कडू देते याला. लाल झालेला आहे, मिरची पावडर टाकून घेते. झटपट होणारी भाजी आहे, जास्त वेळ नाही लागत आपल्या भाजीला. टोमॅटो टाकून घेते. मस्त तेलामध्ये फ्राय झालं ना, टमाटर फुटलं ना, त्यामध्ये आपण दोडके सोडणार आहोत. बघू शकता पावडर आहे, धने पावडर आहे, ते टाकून घेते मी, अर्धा चमचा टाकलेला आहे. फोडणी छान कडक झालेली आहे, सगळं फुटलेलं आहे टोमॅटो वगैरे. यामध्ये मी दोडके सोडून घेते. रस्सा भाजी करायची आपल्याला, पातळ करायची. एक जीव झालेली आहे तेलामध्ये फिरून घेतलेला आहे मी चौकून. आता यामध्ये मी चवीनुसार नमक टाकते, कोथिंबीर टाकून घेते थोडीशी, नंतरून थोडी घेते टाकायला. यामध्ये मी पाणी टाकणार आहे. शिजून थोडं कमी होईल, तेवढं पाणी खूप झालेलं आहे. भातासोबत पण भाकरीसोबत पण होईल, त्यानुसार केलेली आहे मी भाजी. ह्यामध्ये मोठ्या चमच्याने एक चमचा खोबरं टाकलेला आहे, दीड चमचा झालेला आहे. शेंग शेंगदाण्याची कूट टाकून घेते याच्यामध्ये मी. शेंगदाण्याची कूट टाकलेली आहे एक चमचभर, आणखीन एक अर्धा टाकून घेते, दीड चमच शेंगदाण्याची कूट. आता याला छान शिजू देते मी. हे पहा, मस्त रंग सुटलेला आहे भाजीला, शेंट पण छान येत आहे, बघू शकता. अशीच आपल्याला रस्सा भाजी बनवायची होती. कोथिंबीर टाकून घेतलेली आहे, शिजू देते भाजीला.
झाकून ठेवते भाजीला, शिजू देते ते मी. शिजलं की तुम्हाला मी नंतर दाखवते कशी झालेली आहे आपली भाजी. बघू आपली भाजी कशी झालेली आहे. हे बघा, मस्त रंग आलेला आहे. एवढं तेल टाकलं होतं ना, तेल पण दिसेना चाललंय, बरोबर झालेलं आहे. हे बघा, शिजलेली आहे भाजी, बघू शकता. मस्त रस रस्सा भाजी झणझणीत झालेली आहे आपली चविष्ट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.